काय करतो तू? काय करतो? काय करतो?
हे पाण्यात टाकतो.
उद्या तर पप्पा एक लांब खेकडा खायला यावं लागतंय.
नमस्कार मंडळी, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, छान छान व्हिडिओ आणि छान छान रेसिपी शेअर करणं, माझी डेली लाईफ शेअर करणं हेच माझं काम आहे. चल, आज तर आम्ही कुठेतरी बाहेरच गेलो होतो. आता ह्या ठिकाणाचं नाव आता मला तरी माहीत नाही, कारण असंच गाडी चालवत चालवत भटकत भटकत आम्ही इथं पोहोचलेलो होतो. ना माहेरची ना सासरची, मग कुठंतरी जावं लागेल ना असं मन रमवण्यासाठी. माझ्या लेकराला मामा कळत नाही, त्याला फक्त खायचं आणि बाहेर खेळायला जायचं एवढंच कळतं, त्यात त्याची पण काही चूक नाही आहे. चला, आम्ही आलो होतो ना एका ठिकाणी जिथं छान मस्तपैकी मंद असं मस्त पाणी वाहत होतं. आता आम्ही तिथं गेलो होतो ना पाण्यात उभं राहून फोटो काढण्यासाठी, पण तिथं गेल्याच्या नंतर ना दुसरंच काहीतरी भलतंच होऊन गेलं. माझ्या लेकाने चालू की आज ठरवलेलंच होतं की नदी पूर्ण बंदच करून टाकणार आहे, त्याच्यामुळं सारखं उचलून मोठे मोठे दगडं त्यांना नाही का त्या नदीमध्ये टाकत होता. आता ह्या नदीचं नाव मला माहीत नाही हां, मी तुम्हाला नदी नावानेच म्हणजे असं मेन्शन करते, तुम्हाला तुम्ही समजून घ्या. तर इथं ना माझ्या लेकाच्या दगड टाकायचे चालू होते आणि आम्ही इकडं फोटो काढूपर्यंत ना लाडूचे पप्पा आणि त्यांची टीम मस्तपैकी खेकडे धरायला गेले होते. तसं तर ना खेकडं खाणं ना त्यांना एवढं आवडतं ना, त्यांची फेवरेट डिश आहे खेकड्याची भाजी, म्हणजे ना खेकड्याची राबडी. आता त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळेच व्हिडिओ कंटिन्यू बघा. एक एक म्हणता म्हणताना त्यांनी एवढे मोठे खेकडे जमा केले होते ना की विचारूच नका. छोटे छोटे होते, नको नको म्हणत होते मी त्यांना, तरी पण एक दोन एक दोन करत ना असे भरपूर सारे त्यांनी जमा केलेले होते. आणि मैत्रिणींनो, वाईट कमेंट करू नका, कारण हे व्हिडिओ जे आहे ना तुमच्यापर्यंत थोडंसं उशिरा पोहोचतंय. आषाढी एकादशीच्या एक दोन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. चला मग मस्तपैकी ना इथं त्यांनी खेकडे पकडलेले होते आणि लेक पण ना दमून गेला होता, म्हणजे त्या पाण्यामध्ये दगड टाकून टाकून. तर आता त्यांनी ना छोटे दगड सोडून दिले ना, तर ते असे मोठे मोठे दगड घेऊन ना पाण्यामध्ये टाकत होता. कारण आणि मला पण भीती वाटत होती, कारण प्रत्येक दगड जर उचलला ना तर त्याच्याखाली छोटे छोटे ना खेकडे निघत होते, त्याच्यामुळे मी पण घाबरलेले होते. पण माझा लेक कशाचा घाबरतोय, बाहेर आले की ना त्याचं हेच काम असते. त्यांना आवाज देत होते की आहो चला की घरी, पण आमच्या आहो कशाच्या ऐकतात, प्रत्येक दगड उचलून त्याच्या खालचे खेकडे पकडण्यामध्ये जास्त व्यस्त होते. आणि खेकडे पण म्हणा ना असे मोठे मोठे छोटे छोटे खेकडे होते ते, आता तर माहीत नाही मला त्यांना काय परवडणार आहे ते खाण्यामध्ये. तर त्यांनी असे भरपूर सारे खेकडे पकडून ना ते बघा दगडावर जमा केलेले होते. आणि खरं सांगायचं म्हणलं ना तर हे मी काही खात नाही आणि मला त्याचा वास तर बिलकुलच पण आवडत नाही. ते कसे बनवतात ना हे पण मला माहीत नाही आहे. आता बनवणारे दुसरेच कोणीतरी, पण त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे नक्की. आता हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे तर पाण्यात उभं राहून फोटो काढायचे होते आम्हाला, पण तुम्ही बघून इमॅजिन करू शकता की ह्याच्यामध्ये आपण उभा राहू शकत नाही. तर तर चला फायनली खेकडे घेऊन ना आम्ही आलो होतो घरी. आता ही जी पूर्ण दिसते ना ग्रेव्ही, तर ग्रेव्ही नाही तसं ती खेकड्याची राबडी म्हणतात त्याला. आता ते खेकडे ना मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले पहिले तर, आणि 2-3 वेळेस ना त्याला असं कापड्यामध्ये गाळून घेतलेलं, जे सिफॉनचा कपडा असतो ना आपला साडीसारखा, त्याच्यामध्ये ते गाळून घेतलं होतं. आणि ह्याच्यामध्ये ना एक छोटीशी टिप्स म्हणजे सिक्रेट आहे की ज्यावेळेस ते गाळून घेतो ना आपण त्यावेळेस ना असं काचेसारखं जे पार्टिकल असतात ना कचकच लागणारे, ते बिलकुल पण त्या म्हणजे त्या पाण्यामध्ये आलं नाही पाहिजे, नाही तर भाजीच पूर्ण खराब होऊन जाईल. तसं छानपैकी स्मूथी अशी बनवून घेतली होती त्यांनी. आणि ना कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं होतं, कारण ह्या भाजीला ना खूप जास्त कमी तेल लागतं बाकी नॉनव्हेजच्या भाजीच्या म्हणजे कम्पेअरमध्ये. इथं ना मस्त मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीरला ना छानपैकी कुचडून घेतलं होतं आणि मिक्सरमधून काढलं नव्हतं. हे कुचडलेलं जसं नाही का टेस्ट लागतं तसं मिक्सरमधून काढलेलं ह्याची काय टेस्ट लागत नाही. मग त्याला छानपैकी बारीक करून घेतलं होतं. तेल गरम झालं त्याच्यामध्ये मग ते मी ॲड करून दिलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक पेस्ट मी त्याच्यामध्ये ॲड करून दिली. ते छानपैकी फ्राय होईपर्यंत मी त्याला हलवत होते आणि त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये मी एक मसाला ॲड केला. आता ना आपल्या खेकड्याचा मसाला भेटत असेल माहीत नाही, पण मला म्हणजे आमच्याकडे तर नाही भेटत, म्हणून त्याच्यामध्ये ना मी चिकन मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केला पहिले. तर छानपैकी ना फ्राय होऊ दिलं म्हणजे तेल सोडीपर्यंत, आणि नंतर बाकीचे मसाले मी त्याच्यामध्ये ॲड करणार होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा. जसं तुम्हाला क्वांटिटी लागते म्हणजे भाजी तुम्ही किती माणसाची बनवणार आहे त्याच्यावर डिपेंड राहतं की तुम्ही मसाला किती टाकणार आहे. तर इथे जी भाजी आहे ना ते 4 माणसासाठीच आम्ही बनवणार होतो, त्याच्यामुळे मी त्या क्वांटिटीनुसार त्याच्यामध्ये मसाले ॲड करत होते. त्याच्यामध्ये ना 1 चमचा मी हळद टाकली आणि नंतर लाल मिरची पावडर टाकलं, जे की ओरिजिनल आहे, आम्ही घरी बनवतो. त्याच्यामध्ये तिखट असल्यामुळे मी थोडंसं कमीच टाकलं, तुम्ही जास्त पण टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये पुन्हा नंतर मीठ पण मी ॲड केलं आणि छान मस्तपैकी फ्राय होईसाठी ते असं सोडून दिलं. ज्यावेळेस माझ्या मसाल्याने ना छानपैकी तेल सोडलं होतं त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ना जे आपण ग्राइंड केलेले जे खेकड्यांचे जे पाणी होतं ना, म्हणजे ग्रेव्हीच म्हणू आपण त्याला, ती त्याच्यामध्ये मी ॲड करणार होते. आणि शेवटीला जो मी काळा मसाला टाकला तो सुद्धा आम्ही घरीच बनवलेला होता. त्याची जी रेसिपी म्हणता येईल मी लवकर तुमच्यासोबत शेअर करेन. हे सगळं पूर्ण छान मिक्स झाल्याच्यानंतर ते जे बॅटर होतं मिक्सरमधून काढले ते त्याच्यामध्ये ॲड केले. टाकताना तुम्ही त्याच्यात म्हणजे कन्सिस्टन्सी जी आहे ना ते तुम्ही चेक करू शकता ते किती थिक आहे, म्हणजे एकदम स्मूथी जशी असते ना त्याच्यासारखंच असतं. मग ते पण आता वायाला थोडं पण जाऊन द्यायचं नव्हतं, कारण मी माझ्या नवऱ्याने आणि त्यांच्या टीमने एवढी मेहनत करून ते एक एक खेकडा जमा केलेला होता ना, त्याच्यामुळं त्यातलं थोडं ना थोडं पाणी टाकून टाकून हे करून हिसळून त्याच्यामध्ये आम्हाला ॲड करायचं होतं. ते मस्तपैकी पाण्यामध्ये ॲड केल्याच्यानंतर छानपैकी त्याला हलवून घेतलं होतं. भाजी करणाऱ्याला पण खूप इंटरेस्ट होता भाजी करण्यामध्ये, त्यामुळे खूप प्रेमाने भाजीचं नाही का म्हणजे रेसिपी चालू होती तिथं. आणि मी मग्न होते फक्त शूट घेण्यामध्ये, कारण त्या भाजीमध्ये मला तर इंटरेस्ट नाही आहे. मग इथं ना मस्तपैकी छान ते तयार झालं होतं, त्याला छान एकदम मिक्स केलं, तुम्ही बघू शकता म्हणजे त्याचा पूर्ण कलरच चेंज झालेला आहे. आणि जे ते म्हणजे रस्स्याची जी थिकनेस आहे ना ती थोडीशी ना पातळच ठेवायची, कारण कसं ज्यावेळेस ते शिजणार आहे ना अजून तर त्यावेळेस ना अजून ते फुगतं आहे, आणि अजून एक गोष्ट तुमच्यासोबत मी शेअर करते, ज्यावेळेस तुम्ही खेकडे ना ग्राइंड करून घेता ना मिक्सरमधून, ते जितकी जास्त बारीक होईल ना तितकी जास्त भाजी टेस्टी पण होणार आणि ती फुगणार पण तेवढी जास्त. तर हे जे आहेत ना त्यांनी एकदम बारीक केलेले होते, त्याच्यामुळे ती भाजी एकदम छान प्रकारे फुगलेली होती आणि भाजीचा सुगंध एवढा मस्त येत होता ना की खूप छान. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड केली, अशी ओबडधोबड हातानेच तोडून, कैचीने वैचीने तोडली नाही. आणि तुम्ही बघू शकता भाजी इथं ना खूप मस्त प्रकारे नाही का शिजत होती. आणि ही जी भाजी आहे ना ती म्हणजे आपल्या नॉर्मल बाकी भाज्यांसारखी नाही होत. ही आपण जे दूध असतं ना, दूध फाटल्यानंतर कसं दिसतं, म्हणजे कच्चं दूध असो किंवा दूध ज्यावेळेस फाटतं त्यावेळेस कसं दिसतं तसं ते दिसतं. आणि तसं दिसलं ना तर असं समजायचं की आपण योग्य डायरेक्शनने आपली भाजी बनते. तर इथं मस्तपैकी त्याला छान आता कमी गॅसवर ना मी थोड्या वेळ त्याला उकळी काढणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे खेकड्यामध्ये ना मेंदू निघतोय, म्हणजे एक प्रकारचं त्याची चरबीच म्हणायची. त्याची रेसिपी ना एकदम सोपी आहे. तिची चरबी ना त्याच्यामध्ये आपले हळद, मीठ म्हणजे मिरची पावडर जे काही आपण मसाले ॲड करणार आहेत ती ॲड करायची आणि थोडंसं त्याला नाही का असं म्हणजे फ्राय केल्यासारखं करून द्यायचं, लगेच रेसिपी तयार होती. आणि एवढं तर कमाल टेस्टी लागतं नाही की विचारूच नका, भाजीपेक्षा पण जास्त. चला मंडळी, इथं आमची भाजी आणि खेकड्याचा ब्रेन तयार झालेला होता. आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.